कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव गावामध्ये पोहेगावचा राजा युवा मित्र मंडळ यांच्यातर्फे गणरायांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पांचे आगमन करण्यात आले. यासाठी खास मुंबादेवी ढोल ताशा पथक कोपरगाव यांना आमंत्रित करण्यात आले होते. पोहेगाव गावातील महिला, पुरुष तसेच लहान मुलांनी ढोल ताशांचा गजर व गणेश आगमन सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली. गणरायांच्या आगमनानंतर पहिल्या दिवशीची महाआरती शिवसेना जिल्हाध्यक्ष नितीन औताडे यांच्या हस्ते पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ आणि मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सोहळ्यात मंडळाचे संस्थापक शुभम औताडे, अध्यक्ष अथर्व औताडे, उपाध्यक्ष अमोल जाधव, सिद्धार्थ औताडे, आदित्य औताडे, प्रसन्न श्रेयश औताडे, रितेश औताडे, ऋत्विक औताडे, तुषार औताडे, यशोधन औताडे, संदीप वाघ, अंकुश कांबळे तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साही सहभाग होता. शिवसेना जिल्हाध्यक्ष नितीन औताडे यांनी आयोजक मंडळाचे आभार मानले. पोहेगावचा राजा युवा मित्र मंडळाच्या उपक्रमांचे कौतुक केले. गावात.